की आता माझ्यासारखे नोकरदार आहेत जे सर्व्हिस करतात, नाईन टू फाय जॉब असतो त्यांचा, त्यांना एक चांगलं पॅकेज असतं. काही काही कंपन्या त्यांना Insurance वगैरे सुद्धा देतात त्यांच्या पॅकेजमध्ये. पण जर मला कंपनीने जर Insurance दिला आहे तरी मग मी निश्चिंत राहायला पाहिजे की मी सुद्धा ते व्हेरीफाय करायला पाहिजे की तो Insurance काय आहे, त्यांनी किती मला त्याच्यामध्ये क्लेम सेटलमेंटसाठी पैसे दिले आहेत, त्यासाठी मी काय करायला पाहिजे?
अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली जी पॉलिसी कंपनी देते आहे तर त्या पॉलिसीचे टर्म्स अँड कंडिशन काय हे वाचलं पाहिजे. म्हणजे आपण अगदी जाहिरात जेव्हा बघतो तेव्हा टर्म्स अँड कंडिशन अप्लाय असं त्या जाहिरातीत शेवटी लिहिलेलं असतं.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येक पॉलिसीला टर्म्स अँड कंडिशन्स या असतातच.
हा.
त्यामुळे आपल्या कंपनीकडनं मिळणाऱ्या मेडिक्लेममध्ये आपल्याला कव्हरेज किती आहे, कोणकोणते आजार कधीपासून कव्हर होणार आहेत, या सगळ्याची माहिती घेतली पाहिजे. हा पहिला प्रश्न.
हम्म.
आणि दुसऱ्या म्हणजे हा हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे की जर कंपनीकडनं मेडिक्लेम मिळतोय तरी आपण आपला घेतला पाहिजे का? तर तो असलाच पाहिजे. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याकडे मेडिक्लेम असतो कंपनीचा आणि त्या दरम्यान आपल्याला काही हॉस्पिटलायझेशन होतं. बऱ्याचदा ते मेजर असू शकतं, म्हणजे कॅन्सर, हार्ट अटॅक वगैरे या सगळ्या गोष्टी. त्यानंतर आपण आपल्या वर्किंग म्हणजे आपली ऑफिसची कंपनी चेंज करतो. नवीन कंपनीमध्ये जर समजा त्यांनी आपल्याला मेडिक्लेम दिला नाही आणि त्यानंतर आपण म्हटलं की नाही आता आपल्याकडे ह्या कंपनीने दिलेला नाहीये म्हणून आपला मेडिक्लेम काढून घेऊ, तर ते होईल का?
हम्म.
तर तसं होऊ शकतच नाही. काय होतं की जर आपल्याला कॅन्सर असेल किंवा हार्ट अटॅक येऊन गेलेला असेल किंवा कुठलाही मेजर, अगदी डायबेटीस सुद्धा मोठ्या प्रमाणात असेल तर कंपनी आपल्याला मेडिक्लेम कव्हरेज देताना विचार करते. म्हणजे साधी गोष्ट सांगायची झाली तर आपल्याला ज्या वेळेला गरज आहे त्यावेळेला कंपनी मेडिक्लेम देत नाही.
हम्म. हम्म.
जेव्हा आपण तब्येतीने फिट अँड फाईन आहोत तेव्हा कंपनी मेडिक्लेम देते.
हम्म.
तर या सगळ्यासाठी आता बऱ्याचशा कंपन्यांनी असं पण दिलेलं आहे की तुम्हाला कितीही गंभीर आजार असला तरी आम्ही देऊ. पण हे कंपनी आपल्या सगळ्या हेल्थ हिस्ट्री त्यानुसार कंपनीला येणाऱ्या लायबिलिटीचा विचार करून देत असते. त्यामुळे या गोष्टीवर अवलंबून राहता कामा नये.
हम्म.
आपली कंपनीची जरी मेडिक्लेम असेल तर ती असते तीन लाख, पाच लाख, पाच लाखापेक्षा जास्त नसते. तर त्या व्यतिरिक्त आपला वैयक्तिक विमा, पर्सनल मेडिक्लेम आपल्या फॅमिलीसाठी आपण काढून घेतलेला असला पाहिजे.
हम्म.